एअर इंडियाच्या बोईंग सातशे सत्याऐंशी आठ या विमानाचा ahmedabad मध्ये अपघात झाला. सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून लंडनसाठी निघालेल्या या विमानात दोनशे तीस प्रवासी, दहा कर्मचारी आणि दोन पायलट अशा एकूण दोनशे बेचाळीस जणांचा समावेश होता. विमानाने आठशे फुटांची उंची पार केली होती, पण अचानक काही सेकंदात मेघानीनगरमधल्या बीरमजी जिजाभाई मेडिकल कॉलेज अर्थात बी जे एम सी वर कोसळलं. विमान कोसळल्यानंतर दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय, ज्यामध्ये विमानाचे पायलट समीर सबरवाल यांचा सुद्धा समावेश आहे. त्यांच्याबद्दल बोललं जातंय की कदाचित त्यांनी शेवटच्या क्षणी प्रसंगावधान दाखवलं नसतं तर हजारो लोकांचा जीव गेला असता. पण ते कसं? पायलट समीर सबरवालांनी काय केलं? शेवटच्या एकतीस सेकंदात नेमकं काय झालं? चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर एअर इंडियाच्या विमान अपघातात आतापर्यंत काय माहिती समोर आली ते पाहूयात. ahmedabad च्या विमान अपघातात आतापर्यंत दोनशे पासष्ट मृतदेह बाहेर काढण्यात मदत पथकाला यश आलंय. हे सर्व मृतदेह अत्यंत भयानक पद्धतीने जळालेले आहेत. त्यांची ओळख पटवणं सुद्धा अवघड जात आहे. त्यासाठी प्रशासनाने डीएनए चाचणी करून मृतदेह हाती देण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही हा व्हिडिओ शूट करेपर्यंत दोनशे जणांच्या नातेवाईकांनी डीएनए चाचणी केल्याची माहिती आहे. तर ज्या दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालाय त्यात जवळपास पंचवीस जण हे बीजे मेडिकल कॉलेजशी संबंधित असल्याची माहिती आहे. त्यातील काही विद्यार्थी तर काही डॉक्टरांचे नातेवाईक होते. तर दोनशे एकेचाळीस जण हे विमानातील असून त्यातील दोनशे तीस प्रवासी, दहा क्रू मेंबर आणि दोन पायलट होते. अपघातानंतर सकाळीच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी केली, तसंच दवाखान्यात जाऊन जखमींची भेटही घेतली. तर विमान अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी एन एस जीची टीम घटनास्थळी दाखल होऊन पाहणी करते. त्यांना विमानाचा ब्लॅक बॉक्स सुद्धा मिळाल्याची माहिती समोर येते. ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून अपघाताचं अचूक कारण समोर येईल अशी माहिती देण्यात येते. याशिवाय ढिगाऱ्याखाली जे लोक अडकल्याची शक्यता आहे त्यांचा सुद्धा शोध सुरूच आहे. आता पायलट समीर सबरवाल यांच्याबद्दल माहिती घेऊयात. साठ वर्ष वय असणाऱ्या पायलट समीर सबरवाल यांना तीस वर्षांचा अनुभव होता. त्यांनी आठ हजार दोनशे तासांचं उड्डाण पूर्ण केले, जो की एक मोठा टप्पा आहे. ते एअर इंडियामध्ये लाईन ट्रेनिंग कॅप्टन म्हणून कार्यरत होते. नवीन पायलटला ते प्रशिक्षण द्यायचे. शिवाय दोन हजार बारा पासून त्यांना बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर उडवण्याचा विशेष अधिकार सुद्धा मिळाला होता. आता त्यांचं करिअर पाहिलं तर ते एक अनुभवी पायलट दिसत आहेत आणि विमान कोसळण्यावेळी त्यांनी आपल्या अनुभवाचा उपयोग करून हजारो जीव वाचवलेत. काही माजी पायलटांनी विमान अपघाताबद्दल प्रतिक्रिया देताना पायलट समीर सबरवालांचं एक प्रकारे कौतुक केलंय. सबरवालांनी कमी हानी होण्याच्या दृष्टीने प्रयत्न केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे बघा, सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टी तेवीसहून एअर इंडियाच्या या विमानाने उड्डाण भरली.
त्यानंतर आठशे पंचवीस फुटापर्यंत विमान गेलं. तेव्हा विमानाच्या पंखांमध्ये एखादा पक्षी अडकला असल्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. कारण विमानाच्या पंखांमुळे विमान आकाशात भरारी घेतं, पण या विमानाची पूर्ण पंख खुलली नसावी अशी शक्यता आहे. ज्यानंतर पायलट समीर सबरवाल यांना समजलं की आता विमान कोसळणार आहे. त्यामुळे सर्वात अगोदर तर त्यांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलरला मेडे कॉल दिला, पण अचानक त्यांचा संपर्क तुटला आणि विमान जमिनीकडे येण्यास सुरुवात झाली. अशात पायलटच्या ट्रेनिंगनुसार समीर सबरवाल यांनी रिकाम्या जागेवर किंवा जिथं पूर्णपणे मैदान असेल अशा ठिकाणी विमान उतरवणं अपेक्षित होतं. शिवाय काही तज्ज्ञांच्या मते ते साबरमती नदीत सुद्धा विमान क्रॅश करू शकत होते. पण पायलट समीर सबरवाल यांच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी संपर्क तुटला होता, त्यामुळे त्यांना दिशा मिळत नव्हती. तसंच मिळालेल्या माहितीनुसार विमान हे तीनशे एकवीस किलोमीटर प्रति तास या वेगानं जमिनीकडे जात होतं. शिवाय विमानाने विमानतळाच्या रिकाम्या जागेचा दीड किलोमीटरचा भाग सुद्धा सोडला होता. विमान मेघानीनगरच्या दाट लोकवस्तीवर होतं. जर त्या परिस्थितीत ते मेघानीनगरच्या लोकवस्तीत पडलं असतं तर आणखीन मोठी दुर्घटना होऊन हजारो लोकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. या गोष्टीला आणखीन दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर गृहमंत्री अमित शहांनी सांगितले की विमानात एक लाख पंचवीस हजार लिटर इंधन होतं. म्हणजे पेट्रोल पंपावर जे इंधन वाहक टँकर उभे असतात ते दहा हजार लिटरचे असतात, तसे बारा टँकर इंधन हे त्या विमानात होतं. जर इतक्या मोठ्या प्रमाणाच्या इंधनासोबत विमान दाट लोकवस्तीत कोसळलं असतं तर हजारो लोकांचा जीव जाण्याची शक्यता होती. त्यामुळे पायलट समीर सबरवाल यांनी आपल्या अनुभवाचा वापर केला आणि अवघ्या एकतीस सेकंदात विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या स्पोर्ट ग्राउंडमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला. सबरवाल यांच्या या प्रयत्नात विमान मेडिकल कॉलेजच्या मेस आणि वसतिगृहावर जाऊन कोसळलं, ज्यात दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर हजारो लोकांचा जीव सुद्धा वाचलाय. तर आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.